काय? हाय टमाटर बडे मजेदार. दाखव मला कसं कसं. हाय टमाटर बडे मजेदार, हाय टमाटर बडे मजेदार. कुणी शिकवलं तुला गाणं? हं, कुणी शिकवलं तुला गाणं? हाय टमाटर बडे मजेदार, हाय टमाटर बडे मजेदार. ई, ई. कुणी शिकवलं तुला गाणं तर? छान येतंय की तुला गाणं. शिकली की तू? हो, हाय टमाटर बडे मजेदार असं म्हणायचं. टमाटर.
टमाटर.
हां. हाय टमाटर बडे मजेदार. ये.
दे तुला मी पण.
तुला मला मदत करू लागते तू.
One, two,
तू नीट ठेवायचं, नीट ठेवायचं. चल, वाटाणा सोलू लाग मला. कशी सोलती बघू.
आतला.
वाटाणा, वाटाणा, वाटाणा कुठे आहे? सोला. कशी सोलत बाळ वाटाणा? नोटंकी करते काय? हम्म? हम्म.
तर टमाटर बरेचे तार.
काय, कसं कसं?
हा टमाटर बरेचे तार.
ए, हाय टमाटर बघ. लागलं का? देवबाप्पा केलास का तू? देवबाप्पा केला का? शान बाळ, देवबाप्पा केला का तू? कधी कर बरं, कशी करते दाखव मला.
टमाटर चितामी टमाटर चितामी टमाटर चितामी.
हं.
आता बटाटा डाला का डाला? आता डाला का टोमॅटो? डाला नाही डाला? डाला नाही डाला?
देवबाप्पाला टोमॅटो.
आता पाहिजे होय.
हो, अजून एक पाहिजे त्याला.
आणि इधर आता ता.
चांगला गप्पा मारतीस की देवबाप्पा बरोबर.
शपटा शप पाहिजे.
हे पण पाहिजे वेदर.
आणि इधर टाटा दोन्ही दोन्ही पण पाहिजे होय.
आणि हिरं हिरं आता ते आता ओय, ऐ!
देवबापाला कसं गाणं शिकवते? शिकव, शिकव ना.
आणि हिरं.
शिकव ना, देवबापाला गाणं शिकव.
आणि आम्हाला बरे.
डान्स करून करून शिकवायचं त्याला.
आम्हाला बरे ते ता.
हाय टमाटर बडे मजेदार, हाय टमाटर बडे मजेदार, हाय टमाटर बडे मजेदार. कसं कसं?
हाय टमाटर बरे ते तार तार.
मस्त गाणं येते की तुला.
दोन्ही होय.
देवबापाला देते होय सगळं तू?
केदारनाथ.
खाऊ.
मस्त आहे.
मग काय?
मस्त आहे. मस्त मोठा होतो.
मोठं. मी तुला म्हणते म्हणून तू देवबाप्पाला म्हणते काय तू मोठा होतो? खाऊ खाल्ला की, पोट भरून जेवण जेवलं की
म्हणजे झोप येते.
झोप पण येते आणि
आणि झोपायचं.
हा, हा, आणि काय होतं?
आणि तू झोपायचं.
चपाती भाजी खाल्ली की काय होतं? चिनू मोठी होती.
मोठी.
पटपट मोठी होती. हाय की नाही?
चला टमाटर देऊ. ए मम्माला ताट करायचे मम्माला.
हम्म.
इथे चला टोमॅटो दे दे.
का ग, असू दे ना, असू दे ग, आपलं आहे ना बाप्पा.
अरे मम्मा, चला टमाटर द्यायचं.
होय, सगळं खराब करतोय. तुला बोलते तशी त्याला बोलते काय तू? देवबाप्पाला भांडते काय देवबाप्पा बरोबर?
अरे त्याचा पटापट.
सगळा पसारा, सगळा पसारा केला.
हा.
हा.
इथे इथे नाही टोमॅटो दोन दोन.
तू पसारा करती का देवबाप्पा पसारा करतोय?
अरे त्यो त्यो तर इथे इथं काय काय करतोय?
होय.
आता काय भाजी देणार मी.
अगं बाई, भाजी नाही देणार तू?
आता भाजी नाही देणार मी.
का?
आता भाजी भाजी आता भाजी नाही देणार मी तुला. आता जाणार नाही मी फिरायला.
फिरायला कुठं?
आता आता तुला आता मी इथं त्यांना पटाला तर येतच आहे.
कोणी केला पसारा?
ते ना.
तू केला तू.
ये.
आगाऊपणा करते काय? हा.
जे आता टाकू दे ना.
ए, कापून नको देऊ, नको देऊ. दे बाप्पाला तसंच खातो दे बाप्पा. कापून नको देऊ तू. चाकूकडे जाऊ नको तू, ये इथं.
आजी आता आता ता. आणि मग मामा जी आता ता म्हणली.
हा, मग माझंच का म्हणली?
आता भाजी नाही देणार मी. आता ते भाजी नाही देणार मी.
भाकरी नाही देणार का ग?
अरे तो त्यांना पटाला इथे.
नुसता पसारा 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 तू करते तू, देव बाप्पा नाही तू करते तू. सॉरी. छान छान, व्हेरी गुड.
बाबाला बोलत नाही नाही तर टोमॅटो नाही देणार तुला.
तुला किती वेळा सांगायचं बबड्या, बाबा देव बाप्पाच्या घरी गेलं. आधी बोलायचं तुला मी असं, बाबाला बरं कर.
आणि बाकी नाही देणार मी तुला. आणि याला बाकी नाही देणार मी.
का बरं?
बरं
तुझा फ्रेंड आहे की नाही देव बाप्पा? हं, आहे की नाही देव बाप्पा तुझा?
टाकतो टोमॅटो.
हां, अगं चाकू घेशील तू, चाकू चाकू, म्हणून तुला असंच दे म्हटलं.
आता टाकतो टोमॅटो.
हां, असंच खातो देव बाप्पा टोमॅटो.
तिथलाच होता. अरे मम्मा, आता ताप आहे ना, म्हणून मग मला ताप करायचे. मला पण ताप, मला पण ताप, मला पण ताप, मला पण ताप.
हम्म.
इथं जुता.
नुसती बडबड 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 चालू असते तुझी.
बाकी तुझ नाही मी बाकी नाही तर टोमॅटो नाही आता बाकी नाही देणार त्याला.
का बरं? तुझं फ्रेंड आहे ना, मग द्यायचं सगळं.
बाकी नाही मी त्याला देणार.
का बरं नाही देणार तू?
आता मी पिलो ना जाणार नाही.
फिरायला जाणार आहे? कोणाबरोबर?
तिथं.
कोणाबर?
ए ना, तिथं तिथलं.
दीदीकडं? दीदीकडं?
नाही, तिथं.
हम्म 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 हम्म. जा जा.
आता बाकी त्याला पण नाही देणार मी.
का नाही देणार?
पण ही त्याला ही उतर. आता बाकी ही नाही देणार मी. बाकी याला.
आगाऊपणा करते काय?
आता बाकी नाही त्यांना देणार ही टोमॅटो.
का नाही देणार? फ्रेंड आहे ना तुझा, मग द्यायचं असतं सगळं.
मी नाही देणार, मला ताप करायचे.
तुला काम करायचंय?
तेव्हा तसला पटाला करायची मला.
तूच पसारा करते.
ए दे पप्पा पटाला तर तो.
देव बाप्पा पसारा करतो आणि तू काय करते?
एकच देऊ काय?
एकच एकच दे, एकच दे.
आता इथं बाकी नाही तुला देणार मी.
हम्म. बाकीचं नको देऊ बाई, नको देऊ, तुला ठेव. हा.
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 बाकी तुला नाही देणार मी.
हा.
बाकी रात्रीचे ना.
हा, बाकी रांगोळी घे ना.
बाकी टोमॅटो पाहिजे होय?
हा, बाकी टोमॅटो पाहिजे तू.
बाकी टोमॅटो नाही देणार मी.
का बरं?
माझा पेन आहे पेन.
तुझा फ्रेंड आहे ना, शान बाळ आहे की माझं चिन्या.
इथं.
दोन देता.
दे ना.
मी माझा पेन
हा, तुझा फ्रेंड आहे, फ्रेंड आहे, मला माहिती आहे की.
मम्मा, मम्मा, त्या पप्पाला भूक लागली.
भूक लागली आहे? हा, मग दे दे दे.
त्याला पप्पा, मम्मा, त्याची गाडी नाही आली.
काय नाही आली?
त्याची गाडी नाही आली.
त्याची गाडी नाही आली.
खायला नाही मम्मा, त्याला भूक लागली आहे.
भूक लागली हा.
त्याला टोमॅटो देऊ?
दे ना. बस बस बस.
अरे मम्मा, त्याची गाडी नाही आली.
नाही आली.
त्यातनं टाकलं मम्मा फिरतीनं.
होय.
आणि म्हणून मी जाऊ दे त्यातलं मम्मा.
होय, त्याला खाऊ देते होय.
हा.
हम्म. बस, त्याला भूक गेली त्याची, आता खाल्लं त्यानं सगळं.
अरे पाहिजे त्याला. अरे मम्मा, तो लांडोरी जातो म्हटलो मी.
रांगोळी खातोय.
इथं टोमॅटो दाबत नाही.
हा, फक्त टोमॅटो खा काय देव बाप्पा.
लांडोरी नाही खायचं.
रांगोळी नाही खायचं, पोटात बाबा होतो.
तुझ्या.
हा.
फक्त टोमॅटो खायचं.
हा, फक्त टोमॅटो खायचं.
आता भाजी नाही देणार मी. आता त्याला भाजी नाही देणार मी.
का नाही देणार बरं? द्यायचं.
माझा पेन लागतो मला.
हा.
आणि त्याला द्यायचं.
तू काय इतकी बडबडती ग?
अरे मम्मा, त्याला ही पाहिजे ही.
तू एवढी का बडबड बडबड करते? तोंड तोंड दुखत नाही तुझं?
अरे तोंड दुखत नाही माझं.
नाही दुखत?
नाही.
का नाही दुखत?
आपल्या दीदी इतकी.
हम्म? काय येईल की?
आपल्या दीदी.
तोपर्यंत दीदी येईल? कुठली दीदी? हा, काय नाव आहे तिचं?
पता मोठे.
कुणाचं नाव आहे ती?
बेटा पोटाई मोठे.
हा.
बेटा पोटाई मोठे.
बीचं नाव काय? प्रकाश मोहिते.
हा.
ती बाबांचं नाव आहे प्रकाश मोहिते.
नाही, बाबा तर नाही.
बाबाचं नाव काय?
पता मोठे.
हा, प्रकाश मोहिते. तुला कोणी सांगितलं?
आता बाकी काय झालं तुला?
तुला विचारायचं नाही का ग बाबू?
एक आता यो.
ह्याला भाजी दिलं मी.
तुला कोणी नाव सांगितलं बाबांचं?
पठाण मोहिते.
प्रकाश मोहिते.
हा.
हा, आणि मम्माचं नाव काय?
पायता तिथं चव्हाण.
हा, मम्माचं आधीचं नाव काय?
पायता.
प्रियांका प्रकाश मोहिते होतं. हा.
मोहिते.
होतं.
होतं.
आता काय झालं? प्रियांका किसन चव्हाण.
तिथं
तू गुड गर्ल झाली की, तुला कळतंय की सगळं.
स्वामी.
हुशार झाली, हुशार आहे ना चिनू?
मम्मा, मी भाजी देते त्याला.
हा.
शो माझा प्रेम आहे मम्मा.
तू एक गाणं म्हणून दाखव की टमाटरवालं.
तूच म्हणता तुम्ही.
ते मंगळवार आहे, चूहे को बुखार है.
हे हे तो वेदामे.
हा, म्हणून दाखव बरं. देवबापाला शिकव. शिकव ना.
तुम्हाला.
देवबाप्पा म्हणतोय तुझा. शिकव ना त्याला, येत नाही ना त्याला. म्हण.
1,
2 3 स्टार्ट. म्हण.
वन.
म्हण ना.
मंडळ आले म्हणतात.
कसं म्हणायचं?
दुंडलाय तू.
तू गुड गर्ल आहे, तू गुड गर्ल आहे तू.
नाही, तो दुंडला माझा.
अवघड आहे तुला तुझं. गुड गर्ल आहे, गुड गर्ल आहे.
आता बाकी दिलं.
मम्मा तुला बोलती तसं बोलती काय तू?
आता बदललं नाही होय. इथं आता तरुणी. आता दिलं मम्मा मी.
ये तर काय कलं नाही, कलं नाही. मम्मा पशी आली काय? ये सावकाश जावा. ऐशा, बाय करा चला मला. Bye bye.
आणि याला देऊ.
सगळं दिलंच ना, बास ना आता.
अरे त्याला त्याला भाजी नाही येत, माऊ नाही येत.
खाली ठेवू नको भाज्या, बास कर.
नव्हतं का?
नको.
हीच देऊ का?
हां, बास ती. बाय बाय करा आता, चला.
Bye bye.
फ्लँकीस द्या. माझा व्हिडिओ बघा म्हणून सांग.
माझा व्हिडिओ बघा.
लाईक करा. लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा. ते बाबा माझ्या.
हां.
हा, तर त्याला टोमॅटो दिला आता.
हा.
माझा पेन आहे.
हा.
पप्पा देतात टोमॅटो.
हम्म.
हे नाही टाकत. मम्माला.